ऑनलाईन शॉपिंग करणं म्हणजे पैसे खाली टाकून बघत बसणं आहे, माहीत आहे. असंच काहीतरी माझ्यासोबत झाले. मी गावाकडून आले की पडदे ऑर्डर केले होते आणि मग भरपूर दिवस झाले, म्हणजे लेट झाले होते डिलिव्हरी व्हायला. आणि दुपारी 2 वाजता मी झोपले होते आणि मला कॉल आला की तुमचं पार्सल आहे. मी एवढी खुश होऊन होते तशी माकडासारखी उड्या मारत खाली गेली आणि पार्सल घेऊन वर आले. जशी आहे तशी व्हिडिओ शूट केली. म्हणजे मला असं झालं होतं की मी कधी कधी ओपन करू आणि कधी कधी बघू. आणि पहिल्यांदा जेव्हा हे पडदे बघितले तोपर्यंत ठीक होतं सगळं, की म्हणजे ओके ठीक आहे वाटलं. पण जेव्हा हे दुसरेवाले केले ना ओपन, तर म्हणजे एवढं दिमाग खराब झाला होता माझा. दोन्हीचे दोन्ही विंडोचेच आले होते, एक डोअरसाठी आणि एक विंडोसाठी ऑर्डर केलं होतं, तर हे दोन्हीचे दोन्ही तसेच आले होते. मग तर ना माझं एवढं असं म्हणजे डोकं खराब झालं, काही सुचत नव्हतं काय करू. एवढे पातळ पडदे आरपार पलीकडचं दिसत होतं. पडदे आल्यापासून काहीच करमत नव्हतं. स्वतःचाच एवढा राग येत होता की म्हणजे काही करते मी, मूर्खासारखं वाटत होतं. म्हणजे लय बेकार होत होतं. या पडद्याला मी 400 रुपये घातले होते आणि लय गिल्टी फील होत होतं. डिलिव्हरी लेट झाल्यामुळं रिटर्न पण करायचं म्हणजे ऑप्शन पण ते नव्हतं आता. मग रात्री चिकन बनवलं आणि हा व्हिडिओ 10 सप्टेंबरचा आहे बरं का, मला एडिट करायला टाईम लागला. तर असंच होतं. Bye bye.